नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वरखेडी नगरीत नाथबाबा पालखी यात्रा उत्सव भव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. एरंडोल तालुक्यातील वरखेडी नगरीत पंचवीस नोव्हेंबर रोजी नाथबाबा यात्रा उत्सव निमित्त वरखेडी नगरीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. अभूतपूर्व प्रतिसाद वरखेडी नगरीतील ग्रामस्थ मंडळींचा लाभला व नाथबाबांच्या नामाचा गजर करत शेकडो वरखेडी नगरीतील ग्रामस्थ मंडळींनी संकटमोचन मारुती मंदिरावर सकाळी नऊ ते साडेनऊ या वेळेत प्रभू नाथबाबांचे पालखीचे प्रतिमांचे पू पादुकांचे पूजन ग्रामस्थ आणि भक्तगणांकडून करण्यात आले. त्यानंतर नऊ ते दहापर्यंत प्रभुनाथ बाबाची पालखीची मिरवणूक आणि त्यांच्या गीतांचा आणि मोहनब्रँडच्या तालात गजरावर दहा वाजता भजनाचा गजर यासह पूर्ण वरखेडी नगरीत मोठ्या संख्येनं गावातील भाविक भक्तांनी नाथबाबाच्या पालखीची मिरवणूक मोठ्या थाटामाटात संपूर्ण गावात मोहन ब्रँडच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. नाथबाबांच्या घोषणा देत लहान थोर मंडळी मोठ्या उत्साहात सहभागी झाले आणि या प्रसंगी गावातील सर्व महिला मंडळ मोठ्या संख्येने नाथबाबाची पालखी मिरवणूक यात्रा आणि उत्साहामध्ये सहभागी झाले. सदर कार्यक्रम वरखेडी नगरीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी समाधान पाटील, जळगाव.